नमस्कार. आज आपण परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात निघालेल्या एका खूप मोठ्या भरती संधीबद्दल बोलणार आहोत. जर एक चांगली, स्थिर सरकारी नोकरी मिळवण्याचं ध्येय असेल, तर ही माहिती करिअरला एक नवी दिशा नक्कीच देऊ शकते. तर ही संधी नेमकी काय आहे आणि तिचा आवाका किती मोठा आहे, हे आधी समजून घेऊया. सामान्य नोकर भरती नाहीये, यामागे एक विशेष उद्देश आहे. विद्यापीठाने वेगवेगळ्या विभागांमध्ये तब्बल 197 जागांसाठी भरती जाहीर केली आहे. हा आकडा सांगतो की ही किती मोठी संधी आहे. म्हणजे बघा, कितीतरी उमेदवारांसाठी रोजगाराचे दरवाजे इथे उघडणार आहेत. आणि हो, सगळ्यात चांगली बातमी, अर्ज करण्यासाठी आता जास्त वेळ मिळणार आहे. जी शेवटची तारीख होती ती आता वाढवण्यात आली आहे. याचाच अर्थ तयारीसाठी आणि सगळी कागदपत्र जमा करण्यासाठी आपल्याकडे आता पुरेसा वेळ आहे. आता आपण या भरतीच्या एका खास पैलूकडे वळूया. मी मगाशी म्हणालो होतो ना की ही एक सामान्य भरती नाही, तर ही एका विशिष्ट गटातील उमेदवारांसाठी राबवलेली एक विशेष मोहीम आहे. चला पाहूया ती काय आहे. इथे एक महत्वाचा शब्द आहे, प्रकल्पग्रस्त. आता याचा सोप्या भाषेत अर्थ काय? तर अशा व्यक्ती ज्यांची जमीन किंवा घरं सरकारी किंवा विद्यापीठाच्या एखाद्या प्रोजेक्टसाठी सरकारने घेतली आहेत. आणि याच प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी इथे खूप मोठी तरतूद आहे. गट क आणि गट ड मधल्या तब्बल 50% जागा खास त्यांच्यासाठी राखीव आहेत. याचा अर्थ काय, तर त्यांच्या निवडीची शक्यता खूप म्हणजे खूपच वाढते. चला आता पाहूया की या भरतीमध्ये नक्की कोणकोणती पदं आहेत आणि त्यासाठी शिक्षण काय लागणार आहे, म्हणजे शैक्षणिक पात्रता काय हवी आहे. जसं आपण इथे पाहू शकतोय, इथे वेगवेगळ्या प्रकारची पदं उपलब्ध आहेत. कृषी सहाय्यकासारख्या पदासाठी कृषी पदवी किंवा डिप्लोमा लागेल, तर शिपाई पदासाठी फक्त 10वी पास असणं पुरेसं आहे. म्हणजे वेगवेगळ्या शैक्षणिक पात्रतेच्या उमेदवारांना इथे संधीच संधी आहे. या मुख्य पदांशिवाय वाहनचालक, इलेक्ट्रिशियन आणि ग्रंथालय सहाय्यक यांसारखी बरीच तांत्रिक आणि अतांत्रिक पदही भरली जाणार आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचं कौशल्य आणि शिक्षण असलेल्या उमेदवारांना अर्ज करण्याची संधी मिळते. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, तो म्हणजे पगार. कोणत्याही सरकारी नोकरीमध्ये पगाराचा आकडा हा महत्त्वाचा असतोच. या पदांसाठी खूप चांगली वेतनश्रेणी ठरवण्यात आली आहे. चला त्यावर एक नजर टाकूया. उदाहरणच घ्यायचं झालं तर कनिष्ठ संशोधन सहाय्यक म्हणजे ज्युनियर रिसर्च असिस्टंट या पदासाठी सुरुवातीचा मूळ पगारच दरमहा 35,400 रुपये इतका आहे. त्याचप्रमाणे कनिष्ठ लिपिक पदासाठी 19,900 आणि शिपाई पदासाठी 15,000 रुपयांपासून पगार सुरू होतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हा फक्त बेसिक पगार आहे, यावर इतर सरकारी भत्ते वेगळे मिळणार आहेत.
ओके, आता अर्ज करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण लक्षात घेऊया. जसं की वयोमर्यादा काय आहे आणि अर्ज करण्यासाठी फी किती आहे.
तर सर्वसाधारण उमेदवारांसाठी वयोमर्यादा 18 ते 38 वर्षे ठेवण्यात आली आहे. आणि हो, जे आरक्षित प्रवर्गात येतात त्यांच्यासाठी सरकारी नियमानुसार वयामध्ये सवलत दिली जाईल. आता अर्ज शुल्काबद्दल बोलायचं झालं तर खुल्या प्रवर्गासाठी ते 1000 रुपये आहे, तर राखीव प्रवर्गातल्या उमेदवारांसाठी 900 रुपये ठेवण्यात आलं आहे. पण इथे एक खूप महत्त्वाची सवलत आहे. जे माजी सैनिक आहेत आणि दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना कोणतीही अर्ज फी भरायची गरज नाहीये. त्यांना शुल्कातून पूर्णपणे सूट देण्यात आली आहे. बरं, पात्रता आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तर आपण समजून घेतल्या. आता प्रश्न येतो की निवड प्रक्रिया कशी असेल आणि अर्ज नेमका करायचा कसा? चला, त्याबद्दल माहिती घेऊया. उमेदवारांची निवड प्रामुख्याने लेखी परीक्षा किंवा CBT म्हणजे कम्प्युटरवर होणाऱ्या परीक्षेच्या मार्कांवर अवलंबून असेल. यानंतर कागदपत्रांची पडताळणी होईल आणि विशेषतः जे प्रकल्पग्रस्त प्रवर्गातून अर्ज करतील त्यांच्या प्रमाणपत्रांची खूप काटेकोरपणे तपासणी केली जाईल. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस खूप सोपी आहे. फक्त विद्यापीठाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं, तिथे भरती किंवा रिक्रुटमेंट सेक्शन शोधायचा, नोंदणी करून अर्ज भरायचा आणि शेवटी फी भरून त्याची पावती डाउनलोड करायची. एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, सर्व अर्ज फक्त आणि फक्त विद्यापीठाच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच www.vnmkv.ac.in याच वेबसाईटवर करायचे आहेत. इतर कोणत्याही बनावट वेबसाईट किंवा माध्यमातून अर्ज करू नका, कारण ते स्वीकारले जाणार नाहीत. तर ही होती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील भरतीबद्दलची सगळी सविस्तर माहिती. आता विचार करण्याची वेळ आहे की ही संधी आपल्या करिअरची पुढची पायरी ठरू शकते का? जर उत्तर हो असेल तर योग्य तयारी करून ही सरकारी नोकरी नक्कीच मिळवता येईल. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.